लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, जुलैचा हप्ता लवकरच खात्यावर. महायुती सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्त्वाकांक्षी योजनेतून राज्यातील लाखो महिलांना दरमहा पंधराशे रुपयांचा आर्थिक हातभार दिला जातो. ही योजना जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू झाली असून आजवरच्या बारा हप्त्यांनंतर आता तेरावा हप्ता लवकरच खात्यावर जमा होणार आहे. जुलै महिन्याचा हप्ता वाटप करण्यासाठी शासनाकडून एकोणतीसशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे जुलै महिन्याचा तेरावा हप्ता लाभार्थी महिलांच्या खात्यावर जमा होण्याची शक्यता आहे. ही योजना एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांसाठी असून यामध्ये समाविष्ट महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. यासोबतच पीएम किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेतील शेतकरी लाभार्थ्यांना दरमहा पाचशे रुपयांची मदतही दिली जाते. या योजनेसाठी सरकारने एकूण अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटी रुपयांची तरतूद केली असून यातील काही रकमेचा उपयोग आता जुलैच्या हप्त्यासाठी केला जात आहे. दरम्यान काही पुरुषांनी चुकीने या योजनेचा लाभ घेतल्याचं निदर्शनास आलं आहे. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी यावर खुलासा करताना सांगितलं की माहिती तंत्रज्ञान विभागाच्या तपासणीत सव्वीस पूर्णांक चौतीस लाख अपात्र महिलांनी लाभ घेतल्याचं समोर आलं असून अशा लाभार्थ्यांचा हप्ता जून महिन्यापासून थांबवण्यात आला आहे. जून महिन्यात तब्बल दोन कोटी पंचवीस लाख महिलांना हप्ता वितरित करण्यात आला होता आणि सध्या अपात्र लाभार्थ्यांची छाननी सुरू असल्यानं शासनाचा खर्च काही प्रमाणात कमी होत आहे. एकंदरीत लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता म्हणजेच तेरावा हप्ता येत्या दोन ते तीन दिवसात मिळणार असून त्यासाठीची संपूर्ण तयारी सरकारने पूर्ण केली आहे. आतापर्यंत तुमचे किती हप्ते जमा झाले? कमेंट करा.